महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
भीम जयंतीचा कार्यक्रम पाहून पहाटे गप्पा मारत थांबले असताना गुन्हेगारानं तरुणाच्या खिशात हात घालून पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्यानं ढकलून दिल्याच्या रागातून गुन्हेगारानं तरुणाच्या गळ्यावर वार करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत सुशील थोरात असे गंभीर जखमी झालेल्याचं नाव आहे. त्याच्यावर ससून रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. पोलिसांनी भरत उर्फ हरीश मोरे याच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलाय. ही घटना कासेवाडी येथील गोल्डन जुबली चौकात सोमवारी पहाटे सहा वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुशील थोरात, त्याचे मित्र अनिकेत यादव, अभिजित जाधव हे विश्रांतवाडी येथील भीमजयंती कार्यक्रम पाहून पहाटे आले होते. गोल्डन जुबली चौकात ते गप्पा मारत थांबले होते. त्यावेळी त्यांच्या तोंड ओळखीचा भरत मोरे हा तेथे आला. त्यानं सुशील याच्या खिशात हात घातला तेव्हा सुशील यानं त्याला ढकलून दिल्यानं जमिनीवर पडला. त्यानं उठून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मला खाली कसं काय पाडलास, आता तुला मारूनच टाकतो असं म्हणून त्यानं त्याच्याकडील धारदार हत्यार काढून सुशील याला मारहाण करण्यास सुरुवात केली. सुशील याच्या गळ्यावर जोरानं वार केला, त्यात तो गंभीर जखमी झालाय. भरत यानं सुशील याच्या कानावर, हातावरही वार केले. त्याचे मित्र आणि जाणारे येणारे लोक त्याच्या मदतीला आले. तेव्हा भरत मोरे यानं लोकांना हातातील हत्यार हवेत फिरवून याला कोणी वाचवायला आले तर सर्वांचे तुकडे करून टाकेन, आपण भाई आहे असं म्हणत लोकांना धमकावले. त्यामुळे लोक पळून गेले. त्यानंतर सुशील याच्या दोन मित्रांनी धाडस करून त्याला धरण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो पळून गेला. त्यानंतर सुशील याला ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. खडक पोलिसांनी ससून रुग्णालयात जाऊन सुशील याची फिर्याद घेतली असून पोलीस उपनिरीक्षक महेंद्र कांबळे तपास करतायत.
महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.